निवडणुकापूर्वीच ओमराजे विजयाच्या उंबरठ्यावर, विजय अटळ. उस्मानाबाद मतदारसंघात भाजप कार्यकर्त्यांत नाराजी. धाराशिव उस्मानाबाद लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस रणधुमाळीला सुरुवात झाली आहे. महाविकास आघाडीने विद्यमान खासदार ओमराजे निंबाळकर यांना उमेदवारी जाहीर केली आहे. तर महायुतीच्या राष्ट्रवादी अजित पवार गटाला उस्मानाबादची जागा सुटली असल्याची सूत्रांची माहिती मिळत आहे. मात्र राष्ट्रवादी अजित पवार गटाकडे तगडा उमेदवार नसल्याचे चर्चा नागरिकातून जोर धरत आहे. जागा राष्ट्रवादीला सुटली, उमेदवार मात्र अद्याप निश्चित नाही. विद्यमान खासदार ओमराजे निंबाळकर यांचे मतदारसंघात कार्य, जनसंपर्क पाहता पुन्हा एकदा ओमराजे निंबाळकर निवडून येतील अशी चर्चा नागरिकातून रंगत आहेत. राष्ट्रवादीने विधान परिषद सदस्य विक्रम काळेसह अनेक नावे निवडणूक रिंगणात उतरवण्यासाठी समोर येत आहेत. याचा अर्थ राष्ट्रवादीकडे तगडा उमेदवार नसल्याचा दिसून येते. एकंदरीत महायुतीला उस्मानाबाद लोकसभेची जागा गमवायचा आहे का, असा सवालही आता कार्यकर्त्यातून होताना दिसत आहे.